हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडतीस इंच साईजचा ब्लाऊज, katori blouse, त्याचं पेपर कटिंग पाहणार आहोत. बघा, एकदम सोप्या पद्धतीनं, एकदम वेगळी अशी युनिक अशी पद्धत आहे. एकदम सोपा कटोरी टक आपण म्हणू म्हणू शकतो किंवा आपण जेव्हा कटोरी वाढवतो तर ती एकदम सोपी अशी कटोरी वाढवायची पद्धत आहे. बघा, तर इथं आपण पहिल्यांदा डबल फोल्ड करून पेपर घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आडव्यामध्ये डबल फोल्ड करायचं आहे आणि आता आपण मापे टाकायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा बघा आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे ब्लाऊजची. कोणताही पेपर कटिंग करताना आपण पहिल्यांदा ब्लाऊजची उंची आणि छाती टाकून एक स्क्वेअर आखून घ्यायचा आहे. बघा, तर इथं मी उंची कशी मोज मोजते बघा. तर आपला जो पाठीमागचा टक्स असतो तर तिथं बरोबर आपल्याला ब्लाऊजला पकडायचा आहे आणि वरती शोल्डरच्या तयार उंचीपर्यंत, म्हणजे शोल्डर जिथं तयार आहे तिथून आपल्याला तयार उंचीचं माप घ्यायचं आहे. बघा, यामध्ये मार्जिन मी आत्ताच ॲड करणार नाही आहे. तर पहिल्यांदा आपल्याला तयार उंची घ्यायची आहे आणि ही आहे आपली तयार उंची. तर यामध्ये आपल्याला दीड इंच ॲड करायचे आहेत. बघा, तर उंचीमध्ये किती इंच ॲड करायचे तर दीड इंच ॲड करायचे आहेत. एकदम सोप्या पद्धतीनं तुम्ही नोट डाऊनही करून घेऊ शकता. बघा, तर दीड इंच ॲड केल्यानंतर आपली उंची झालेली आहे सव्वा पंधरा इंच इतकी. तर पुढच्या बाजूलाही मी इतकंच माप टाकून आपण एक पट्टीनं रेष मारून घेऊयात. तर सव्वा पंधरा इतकी मी उंची टाकत आहे. बघा, आता आपण एक सरळ रेषे रेखी इथं मारून घेऊयात, म्हणजे आपलं पुन्हा आपण जे बाकीचे जे मार्किंग करणार आहोत ते आपलं चुकणार नाही यासाठी, म्हणजे ही आपल्याला उंची आपली तयार मिळेल. बघा बघा अशा पद्धतीनं मी रेष आखून घेतलेली आहे. आता आपल्याला छाती मोजायची आहे, तर त्यासाठी आपल्याला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे आणि जी ब्लाऊजची डावी बाजू असते तर त्या ब्ल बाजूचे आपल्याला छातीचं माप बघायचं आहे. बघा, तर व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे ब्लाऊज, एकदम व्यवस्थित शोल्डर वगैरे घडी व्यवस्थित घालायची आहे आणि मगच छातीचं माप मोजायचं आहे. बघा अशा पद्धतीनं. तर टेपने आपण पहिल्यांदा छातीचं माप घेऊयात. तर साडेनऊ इंच इतकी तयार छाती आहे. बघा, तर त्यामध्ये तुम्ही एक ते दीड इंच ॲड करू शकता. तुम्हाला मार्जिन जास्त हवं असेल तर दोन इंचही तुम्ही ॲड करू शकता. बघा, तर इथं मी पहिल्यांदा छातीचं माप टाकून घेते साडेनऊ इंच इतकं. तर आपला पेपर हा एक इंचच एक्स्ट्रा आहे, तर ते इतकंच आपण मार्जिन आज ठेवूयात. जर तुम्हाला मार्जिन जास्त पाहिजे असेल तर तुम्ही कापडावरती ठेवताना एक्स्ट्रा ठेवू शकता बघा. तर इथं मी टिक मार्क केलेलं आहे, म्हणजे आपल्याला मार्जिन त्यामध्ये कटिंग करताना वाढवायचं आहे, यासाठी मी टिक मार्क करून ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला टाकायची आहे गळा रुंदी. तर आपली जे छातीचं मार्किंग केलेलं तर मी तिथं एकदम कमी अर्धा ते पाव इंच इतका उतार घेतलेला आहे, कमर उतार, आणि ती ही लाईन आखून घेतलेली आहे बघा कच्ची तोपर्यंत. आणि इथं बघा मी गळा रुंदी टाकून घेते सव्वा दोन इंच इतकं. छाती अडतीस इंच आहे पण तरी पण सव्वा दोन इंच इतकी गळा रुंदी मी घेत आहे. सव्वा दोन इंच इतकी गळा रुंदी आपल्याला पुरेशी होते बघा, जास्त पसरट नाही किंवा जास्त आखुडी नाही असंही गळा रुंदी मिळते. तर आता आपल्याला तयार शोल्डर किती आहे त्यामध्ये पाव पाव इंच दोन्ही बाजूला शिलाईसाठी मार्जिन सोडून मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. तर तुम्हाला इथं मी दाखवते बघा, आपलं तयार शोल्डर जितकं आहे तर तिथं मी पाव पाव इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे, म्हणजेच तयार शोल्डरच्या आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता शोल्डर किती आहे हे आपण मोजायचं आहे. तर इथं शोल्डर किती आलेलं आहे बघा, बरोबर साडेपाच इंच इतकं आलेलं आहे. तर मी आता मुंडा ठेवणार आहे साडेसहा इंच, म्हणजे शोल्डर अधिक एक इंच म्हणजे आपला मुंडा मिळतो बघा. तर हेही तुम्ही नोट डाऊन करून घ्या, शोल्डर अधिक एक इंच जितका येईल तितका आपला मुंडा असणार आहे. तर मुंड्याचा स्क्वेअरही मी आखून घेतलेला आहे बघा, वरून आणि साईडनी घडीने शोल्डरची आणि मुंड्याची उंची टाकून असा स्क्वेअर आखून घेतलेला आहे. तर आता स्क्वेअर आखून झाल्यानंतर आपण करणार आहोत पुढचा आणि मागचा जो मुंड्याचा आकार असतो तर त्यासाठी मार्किंग. तर बघा एक एक इंचावर मी दोन ठिकाणी डॉट करून घेतलेले आहेत आणि जो एक इंचावर आहे तो आपला समोरचा मुंडा होणार आणि दोन इंचावर आहे तो आपला पाठीमागचा मुंडा. समोरचा मुंडा आपला जास्त खोल असतो बघा. तर अशा पद्धतीने एक एक इंचावर आपल्याला मुंडे आकार करून घ्यायचा आहे. तर आता आपण करणार आहोत समोरचा गळा. तर समोरचा गळा करताना कसं माप घ्यायचं आहे बघा. तर तयार शोल्डर जे होतं तर ते तिथूनच आपल्याला धरायचं आहे, वरती मार्जिन सोडायचं नाही आहे. शोल्डर जितकं तयार आहे तर तेवढं बरोबर आपल्याला का कागदावरती लावायचं आहे आणि तिथून आपला जो तयार गळा आहे त्याच्या एक अर्धा इंच आपल्याला वरती मार्किंग करायचं आहे, पाव इंच किंवा अर्धा इंच खाली बरोबर गळ्याशी आपल्याला मार्किंग करायचं नाही आहे बघा. आणि जिथं आपली कटोरीचा टक्स कटोरीची शिलाई येते तर तिथेही मी मार्किंग करून घेतलेलं आहे एकदम बरोबर. तर आता मी गळ्याचा आकार काढून घेते बघा.
आणि आता आपण जी कटोरीची जी शिलाई होती तिथं मार्किंग केलेलं आहे, तर तिथं आपल्याला किती माप करायचं आहे दाखवते मी तुम्हाला. तर पावणे इंच इतका हा आपली खाली शिलाई आली पाहिजे बघा, कारण जेव्हा आपण शिलाई घेतो किंवा कटोरी जोडतो तर त्यावेळेस ती शिलाई आणखी वरती जाते, म्हणजे गळ्यातून ती शिलाई वरती दिसू नये आपण ब्लाऊज घातल्यानंतर किंवा साडी नेसल्यानंतर, त्यासाठी थोडासा आणखी पावणे इंच आपल्याला खाली घ्यायचा आहे बघा ती शिलाई. तर त्याचंही मार्किंग झाल्यानंतर आपण करायचं आहे आता क्रॉसपट्टीचं मार्किंग. तर क्रॉसपट्टीच्या मार्किंगलाही सेम तसंच प्रोसेस करायची आहे, म्हणजे पाव पाव इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडायचं आहे तयार क्रॉसपट्टीच्या पेक्षा. तर तुम्ही बघू शकता मी खाली आणि वरती पाव पाव इंच तुम्हाला समजण्यासाठी मार्किंग केलेलं आहे. आता कमरेत जिथं क्रॉसपट्टी असते तिथं किती मार्किंग पकडायचं, तर जेवढी आपली क्रॉसपट्टी तयार आहे तेवढंच मार्किंग पकडायचं आहे बघा, त्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही आहे. जितकी तयार आहे तितकंच आपल्याला मार्किंग करायचं आहे, सिम्पल. तर आता आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेऊयात पहिल्यांदा. पहिल्यांदा तुम्हाला जर आकार गोलाकार द्यायला येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं पट्टीनं पहिल्यांदा तिरकी रेष मारून घ्यायची आहे कच्ची, आणि मगच त्याला गोल आकार असा नकळत गोलाकार द्यायचा आहे, जास्त पण खोल द्यायचा नाही आहे बघा. बघा अशा पद्धतीनं एकदम थोडासा बघू शकता अशा पद्धतीनं. आणि आता आपल्याला द्यायचं आहे कटोरीचं मार्किंग. तर आपला जो तयार कटोरी आहे तर त्याआधी आपण काय करूया, एक्स्ट्राचा जो पेपरचा भाग आहे तर तो आपण कट करून काढूयात, म्हणजे आपल्याला कटोरीचं मार्किंग एकदम व्यवस्थित ॲक्युरेट करता येईल. तर इथं बघा जी आपली कटोरीची डावी बाजू असते तर त्याच बाजूने आपल्याला अशा पद्धतीनं कटोरीचं माप घ्यायचं आहे बघा. पावणे सहा इंच इतका तयार कटोरी आहे आपला, तर तेवढंच माप आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे, एकदम तेवढंच, त्यामध्ये मार्जिन ॲड करायचं नाही आहे. तर पावणे सहा इंच बघा टाकून मी दाखवलेलं आहे तुम्हाला, पावणे सहा इंच इतकी आपली तयार कटोरी आहे. तर आता मुंड्याच्या इथं आपला जो कटोरीचा भाग असतो तर त्याचा किती माप घ्यायचं, तर सेम जसं आपल्या म ब्लाऊजच्या मापाने जसे असेल तर तेवढंच आपल्याला माप घ्यायचं आहे. तर इथं आलेलं आहे तयार अडीच इंच, पण थोडासा कटोरी ह्या कस्टमरचा वाढवायचा होता, म्हणजे आकार थोडासा आकार त्यांना गोल पाहिजे होता, यासाठी मी अडीच तयार ठेवलेले आहे, म्हणजे शिलाई सकट अडीच इतकं घेतलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवते. तर थोडासा गोलाकार मी करणार होते, तर त्यासाठी आपला शिलाई धरून थोडासा कमी होतो आकार, म्हणजेच आपली कटोरी मोठी होते बघा. तर आता तीन पॉईंट जे आहेत हे मी तुम्हाला दाखवते. तर हे तीन पॉईंट एकदम गोल आकारमध्ये आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं.
एकदम सुंदर पद्धतीनं. याआधी मी वेगवेगळ्या आकाराचे म्हणजे साईजचे ब्लाऊज कटिंग टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती. तुम्हाला जर पाहायचे असेल तर मी आय बटनवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्सवरती लिंक देते, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर इथं बघा आपण आता कटिंग करायला सुरुवात करायची आहे. पहिल्यांदा पाठीमागचा मुंडा कट करायचा आहे की जेणेकरून आपला समोरचा मुंडा चुकून कट होऊ नये. आणि आता लहान गळा आहे समोरचा, त्यामुळे तो पहिल्यांदा कट करायचा आहे. आणि जी घडीची बाजू होती तर ती कट करून आपल्याला दोन भाग वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला दोन भाग मिळालेले. तर आता आपण पहिल्यांदा पाठीमागचा भाग रेडी करून घेऊयात. उंची आणि गळा आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा मगाच्यासारखंच मी माप घेतलेलं आहे, उंची तयार, पण वरती मार्जिन सोडलेलं आहे पाव इंच शिलाईसाठी आणि खाली पाव इंच आपल्याला शिलाईसाठी मा मार्जिन सोडायचं आहे. आणि जे एक्स्ट्राचा जो कागद उरलेला आहे तर तो आपल्याला कट करून काढायचा आहे. बघा अशा पद्धतीनं अर्धा ते पाऊण इंच आपला कागद उरतो, तर तो आपण आता कट करून काढूयात. म्हणजे आपली ही तयार उंची झाली बघा शिलाई धरून. आता आपल्याला काय करायचं आहे तर गा गळा आपण समोरचा काढलेला आहे, पाठीमागच्या गळ्याची उंची रुंदी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर खालूनच आपल्याला गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. पाव इंच इतकी मार्जिन मी वर आणि खाली सोडलेला आहे आणि गळ्याचा आकार आपण कट करून घेऊयात. तर अडीच इंच इतकी मी गळा रुंदी खालच्या बाजूलाही ठेवलेली आहे अंदाजे. जर तुम्ही डिझाईनचे वगैरे गळे करणार असाल तर तीन इंचपर्यंतसुद्धा तुम्ही खालील रुंदी ठेवू शकता, म्हणजे डीप नेक. तर मी ते सिंपल गोल गळा कटिंग करून घेत आहे बघा. आता आपण तो कट करून घेऊयात, म्हणजे आपला पाठीमागचा भाग रेडी होईल. तर एकदम सरळ रेषेत येण्यासाठी मी पट्टीचा वापर करत आहे बघा, म्हणजे जेणेकरून आपला जी गळा रुंदी आहे ती चेंज आपल्याला करायची नाही आहे, फक्त खाली गळ्याचा आकार वाढवून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीनं मी गळा कट केलेला आहे, म्हणजे आपला हा पाठीमागचा भाग एकदम ब्लाऊज कटिंगसाठी रेडी झालेला आहे. आता आपण करणार आहोत समोरचा भाग. तर अडतीस इंच साईज म्हणून मी लिहिते इथं. तर आता आपण समोरचा भाग करूयात. तर पहिल्यांदा आपल्याला सगळे पार्ट कट करून घ्यावे लागणार आहेत बघा. क्रॉस पट्टी, त्यानंतर मुंढा एकदम जसे आपण आकार ड्रॉ केलेले आहेत त्याच पद्धतीनं आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत बघा. यामध्ये कुठेही वेगळं किंवा जास्तीचा आकार आपल्याला कट करायचा नाही आहे. तर आता आपण कटोरी कट करून घेऊयात. तर आता ह्याच दोन भागांचा वापर करून आपण कटोरी वाढवून घेणार आहोत. एकदम सुपेरियर अशी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडली असल्यास ब्लाऊजही शिवून नक्की बघा. तर इथं बघा क्रॉसपट्टी आपली रेडी झालेली आहे. जो शोल्डरचा भाग होता तोही रेडी झालेला आहे आणि जो कटोरी आहे तर तो आपण आता वाढवणार आहोत. तर बघा क्रॉसपट्टी मी बाजूला ठेवून देते. तर ह्या दोन भागांचा उपयोग करून आपण कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर क-, ती कशी, तर बघा ही जी खालची बाजू आहे जी मी तुम्हाला अंडरलाईन करून दाखवत आहे, तर ही ह्याच बाजूचं माप घेऊन आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला समजण्यासाठी इथं डॉट आणि फुली देऊन मार्किंग करून घेत आहे बघा, म्हणजे कुठला भाग कुठं हे आपलं जमलिंग होऊ नये यासाठी. तर आता एकदम पेपरचा छोटा तुकडा घ्यायचा आहे, कोपरा एकदम काटकोनात, आणि तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर मार्किंग बघा मी मगाशी अंडरलाईन केलेली त्याच भागाचं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्ही ठिकाणी, म्हणजे काटकोनात आपल्या दोन्ही ठिकाणी सेम मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. हे मार्किंग घ्यायला चुकायचं नाही आहे, दोन्ही मापं सेम आली पाहिजेत. तर बघा मी जिथं फुली केलेली आहे तिथं फुलीचा भाग आणि जिथं डॉट ठेवलेला आहे तिथं डॉट आला पाहिजे आपला. अशा पद्धतीनं व्यवस्थित दोन्ही पार्ट ठेवून घ्यायचे आहेत. आणि आता हे मी जे तुम्हाला दोन भाग दाखवते वरचे टोकाचे, ते आपल्याला जॉईंट करायचे आहेत अशा पद्धतीनं की खालचे भाग ही आपल्याला अजिबात हलवायचे नाही आहेत बघा. फक्त ॲडजस्ट करत आपल्याला वरचे दोन भाग टोकं जुळवायचे आहेत, कटोरीचा आणि जो आपला शोल्डरचा भाग आहे तो दोन्ही टोकं जुळवायचे आहेत अशा पद्धतीनं. तर बघू शकता तुम्ही हे दोन पार्ट हलवायचे नाही आहेत आणि ती दोन टोकं आपल्याला जुळवायची आहेत. एकदम सोपी अशी पद्धत आहे. एकदम पहिल्यांदा जर तुम्ही कटिंग केलं तर तुमच्या नक्की लक्षात राहील. तर मी आता तुम्हाला दाखवते ते आपल्याला पार्ट जे आहेत ते अंडरलाईन करून मार्क करून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीनं. तुमच्या लक्षात आलं असेल. आता अशा पद्धतीनं आपला कटोरीचा आकार तयार होतो बघा, आपोआपच कटोरी वाढवून मिळते बघा. आता बघा किती सिंपल पद्धतीनं आपला कटोरीचा आकार रेडी झालेला आहे. एकदम सोप्या पद्धतीनं, टेपचीही गरज लागणार नाही, इतकी सोपी पद्धत आहे कटोरीची. आणि टक्स जो असतो आपला क आपण जो मारतो कटोरी जोडल्यानंतर टक्स जो मारायचा असतो तर तोही एकदम सोपा आहे, त्यालाही टेपची अजिबात गरज पडत नाही बघा. तर इथं मी कटोरीचा आकार कट करून घेत आहे.
किती सुंदर कटोरीचा आकार आला आहे तुम्ही बघू शकता. जास्त निमुळती नाही किंवा जास्त फुगिरे नाही बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला कटोरी मिळालेली आहे. तर ह्याच कटोरीचा उपयोग आपण शिलाईसाठी करणार आहोत आणि ही जी कटोरी आहे तर ती आपण वापरायची नाही आहे बघा. एकदम आकार तुम्ही ॲक्युरेट बघू शकता, एकदम शिलाई परफेक्टच येणार आपली, त्यात काही फरक होणार नाही. तर ही आपल्याला तयार मिळालेली आहे बघा कटोरी. तर याचा टक्सही तुम्हाला दाखवते, एकदम सोपा असा टक आहे बघा. अशा पद्धतीनं घडी घालायची आहे कोपरा आणि फक्त दुमड घालून जिथं घडी येते तिथं आपली एक टीप येणार आहे टक्सची. तर बघा मार्जिनला मी पाव इंच इतकं अंतर सोडलेलं आहे घडी घालताना. बघू शकता आपला किती सुंदर असा कटोरी रेडी होतो फक्त एकच मिनिटात. बघा तयार झाल्यानंतर कटोरी आपला असा दिसणार आहे, एकदम टक उभा सरळ येतो, तिरका येत नाही. सुंदर असा कटोरी टक आहे आपला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि बसतोही फिटिंगला मस्त, असं नाही की शिवला की झालं का, पण नाही, फिटिंगला पण हा खूपच सुंदर असा बसतो बघा कटोरी. माप अजिबात चुकत नाही ब्लाऊजचं. तर बघा अशा पद्धतीनं आपला आजचा हा कटिंग पूर्ण झालेला आहे सुंदर पद्धतीनं. तर आपले सगळे पार्ट हे रेडी झाले आहेत कटिंग करून. आपले चार पार्ट मिळालेले आहेत आपल्या ब्लाऊजच्या कटिंगसाठी. आता बाहीचं कटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे बघा. फक्त दोनच मिनिटात मी तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवते, किती सोप्या पद्धतीनं बाही कटिंग होतं ते. एकदम सोपी पद्धत आहे, फक्त एकच मिनिटात तुमचं बाही कटिंग होऊ होऊन जातं. तर पटकन दाखवते मी तुम्हाला. आपला जो पेपरचा तुकडा शिल्लक उरलेला आहे तर त्यामध्येही तुम्ही बाही बसवू श बसवू शकता. तर बघा अशा पद्धतीनं मी फोल्ड करून घेतलेला आहे पेपर आणि बाही मी कशा पद्धतीनं घडीला घडी ठेवून घेते बघा. जशी आपली घडी असते बाहीची त्याप्रमाणे घडी ठेवायची आहे. मार्जिन सोडायचं आहे, खाली पाव इंच वरती पाव इंच, एकदम सिंपल पद्धतीनं. जितकी रुंदी आहे तयार तर तिथं मार्किंग करायचं आहे आणि एक्स्ट्राचं जे आपले आतली मार्जिन असतं तर त्या तिथंही मार मार्किंग अशा पद्धतीनं करायचं आहे बघा. पाव पाव इंच सगळीकडे आपल्याला मार्जिन ठेवून अशा पद्धतीनं बाहीचा आकार फक्त ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि बाही कट करून घ्यायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे, टेपचीही गरज लागत नाही बघा. एकदम सुंदर आणि सोपी पद्धत, फक्त एक एक पण मिनिट लागलेलं नाही आहे आपल्याला बाही कट कटिंग करायला आणि न चुकता आपल्याला मधला कट देऊन घ्यायचा आहे बघा, म्हणजे जेणेकरून पुढचा मागचा भाग आपल्याला नंतर बाही शिवताना प्रॉब्लेम येणार नाही. तर बाहीचं पेपर कटिंग हे झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला अडतीस इंच साईजचा ब्लाऊजचा कटोरी ब्लाऊजचा पेपर कटिंग आज झालेला आहे बघा. एकदम सुं सुंदर आणि युनिक अशी पद्धत आहे पेपर कटिंगची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास न एकदा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.